अहिल्यानगरच्या जामखेड येथील एका निवासी शाळेतून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वसतिगृहातील नववीच्या मुलांनी आठवीतील मुलांना बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या संतापजनक घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांवर कडक कारवाईची मागणी केली जात आहे. जामखेडच्या अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध मुलांच्या निवासी विद्यालयात काही विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण करताना दिसत आहेत. मुलांना कमरपट्ट्याने, कानशिलात, लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. एक प्रकारची रॅगिंगच या मुलांची करण्यात आली. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका लहान मुलाला रिंगण करून बेल्टने मारहाण करण्यात आली आणि या मारण्याचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद करण्यात आला. संबंधित घटना सोमवारी घडल्याची माहिती आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला आहे. दरम्यान याबाबत पोलिसात कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र या घटनेने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सोशल मीडियावर लोक कमेंट करून या मुलांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करत आहेत.